नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही निघालो होतो पार्टीला. गावातील काही मित्रमंडळी सोबत होते. तर हा बघा तांदा, तर हा कृष्णादा आणि आम्ही सगळ्यात नियोजनात निघालो होतो. तर हा बघा सोम्या, पाऊस येणार म्हणून पावसाच्या पण तयारीत होता. आणि आम्ही वरती पार्टीच्या ज्या ठिकाणी जाणार त्या ठिकाणी वाटेत निघालो होतो. सगळं सामान साहित्य घेऊन निघालो होतो आणि शेवटी आम्ही ज्या ठिकाणी पार्टी करणार त्या लोकेशनला पोहोचलो होतो आणि सगळं नियोजन झालं होतं. चुली वगैरे पेटवल्या होत्या आणि भात करायला चालला होता. तर अशा पद्धतीने मस्तीत आमची पार्टी चालली होती. आणि हा बघा दशरथ डॉन, नाचत खेळत पार्टीचं नियोजन सुरू होतं. मी पण तिथे काहीतरी करू लागत होतो. आणि हे सगळं गँग आहे आमचं जे. आणि फायनली थोडंफार बनवून झालं होतं, सगळं झालं होतं आणि वाढायला सुरुवात केली होती. कृष्णा भाऊ पत्रावळ्या वाढत होते आणि संतोष भाऊ आता वडे पुऱ्या केल्या होत्या ते वाढत होते. आणि त्यानंतरनं पुऱ्या वाढून झाल्यानंतरनं चिकन वगैरे सगळं वाढून झाल्यानंतर भावांनी चालू केलं. तर हा एक भाऊ बघा ज्यानं परातीतच घेतलं होतं. आणि एकदा का सगळं वाढून झाल्याने भावाने सुट्टी नाही, दणका विषय केला. हे सगळं झाल्यानंतरनं भांडे वगैरे धुवून आम्ही घरला निघालो.